अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या व दोन महिन्यांपूर्वी जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाने वय सव्वीस वर्ष यांच्यावर चॉपर तलवारी जीवघेणा हल्ला करणारा आरोपी सुरेश चव्हाण याला अटक करण्याच्या मागणीसाठी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनी राहणारे समस्त नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात मोठ्या संख्येने येऊन अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदन दिलं चेतन निदाने मारहाण प्रकरणाच्या तपासात संशय व्यक्त करून तपास अधिकारी बदलण्याची मागणी यावेळी करण्यात आली होती चेतन निदानी यांना झालेल्या मारहाण प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनला कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोन इत्यादी कलमासह आर्म ऍक्ट चार ऑब्लिक पंचवीस नुसार या प्रकरणामधील मुख्य आरोपी जितू चव्हाण व इतर आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले मात्र यामधील मुख्य आरोपी जितू चव्हाण हा कुख्यात गुंड असून त्याच्याविरुद्ध इतरही गंभीर गुन्हे परिसरातील पोली स्टेशन पोलीस स्टेशनला दाखल आहेत या प्रकरणात दोन महिने उलटून देखील पोलीस कुठल्याच प्रकारची कारवाई करत नसल्यानं नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनी येथील नागरिकांच्या वतीने न्याय मिळण्याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता या प्रसंगी नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते मी <topan> चेतन निंदने आलर कोपरगाव मी सात बारा दोन हजार चोवीस रोजी नगर येथे आले होतो मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी तर माझ्यावर गंभीर हे झालं होता मला मारलं तीन चार जणांनी त्यासाठी मी गुन्हा दाखल केला होता कोचवली पोलीस ठाण्यात तरी आरोपी सदर फिरत आहे दोन तीन महिने झाले तरी आरोपी फिरत आहे तरी त्यांना ताब्यात घेतला नाही तर मी एस पी साहेबांना निवेदन दिलं की त्यांना लवकर लवकर अटक करावी हे नमो मी लक्ष्मण सासर फिरेदेचा मामा चेतन निंदन यांचा माझ्या भाच्यावर गंभीर हमला केला जितो सुरेश चव्हाण जय चव्हाण व एक आरोपी अजून दाद्या उर्फ आहे असं त्यांचं नाव आहे त्यांचे ते आरोपी कालपर्यंत घरापण येऊन आम्हाला बघून चालले आमच्या घराघर बघतो तुला असे बघून म्हणून चालले आम्हाला ते आम्ही तरी बी काल मी पोलीस चौकीत जाऊन पतोली पोलीस चौकीत जाऊन भेटून आलो पाटील साहेबांना पाटील साहेबांच्या कानावर टाकलं साहेब असे त्या आरोपी फिरून राहिले पाटील साहेब म्हणले आम्ही त्यांना बघतो आम्ही त्यांना धरून आणतो असे म्हणले मला आश्वस्त दिलं पाटील साहेबांनी तरी मी मी तुम्हाला सांगतो चेतन निंदानेवर गंभीर पस्तीस टाक्याचा त्यांनी वार केला पाठीवर केला त्यांची इतकी दहशत आहे आमच्या गल्लीत त्या राहायला आमच्या गल्लीत नव्हते सावकरगी लोकांचे घरं घेतले त्यांनी व्याजाने पैसे दिले व्याजने पैसे देऊन लोकांचे घरं हिसकून घेतले त्याच्यामध्ये जोगेंद्र जो सासर हे माझा लांबचा पाहुणा असा नाही त्याचं घेतलं हिराज चव्हाण त्याचं बी घर घाण ठेवलं पहिले दहा लाखात मग त्याला सहा लाख देऊन त्याचं बी घर नावर करून घेतलं त्याची बी लवकर चौकशी व्हावा त्याच्यानंतर हे लोक स पैशाच्या जोरवर काही करतात तरी आम्हाला पर विनंती तर लवकर लवकर याच्यात लक्ष देऊन याला आरोपीला अटक करावी ही आमची नम्र विनंती नमस्कार मी सर्पमित्र प्राणी मित्र सिद्धांत वाघचे बोलतोय मी आज माझा दोस्त चेतन निंदाने यासाठी या आंदोलनात सहभाग घेऊन आलो होतो तर वारंवारच जे आरोपी आहेत जितेंद्र चव्हाण रोहन चव्हाण बाबा चव्हाण आणि कोण दादा म्हणून एक अजून एक जण आहे यांनी माझा दोस्त हा चेतन निंदाने त्याचं काही एक कारण असताना त्याच्यावर पस्तीस टाक्यांचे धारदार शस्त्राने वगैरे हाल हल्ले केलेत यांचे सावकारकीचे के धंदे आहेत लोकांचे घरं बाळकावणे लोकांना दमदाट्या करणे तू जर माझे पैसे नाही दिले तर तुला जिवे मारू तुझ्या फॅमिलीसोबत असं असं करू असं यांच्याकडनं सांगण्यात येतं वारं वारंवार आता मी जे पीडित पाहिलेत त्यांच्याकडून जे पीडित झाले आहेत नालेगावमध्ये किंवा म्युन्सिपल कॉलनीमध्ये त्या पीडितांसोबत चर्चा केली असता माझ्या अशा लक्षात आलं की प्रत्येक जणाला धमकावण्यात येतं त्यांचे घरं बाळगवण्यात येतात त्यांच्यावर दादागिरी करण्यात येते जर कुणी त्यांच्या विरोधात जर का म्युन्सिपल कॉलनी म्हणा नालेगावमध्ये जर कोणी आवाज उठवला तर त्यांना मारण्याच्या धमक्या देण्यात येतात यांच्याकडं जे शस्त्र शस्त्र वगैरे काही त्यांनी जमा केलेले आहेत त्यांच्याकडे काही मुलं असतील त्यांच्या जोरावर ते प्रत्येक गरिबावर दमदाटी करण्याच्या प्रयत्नात असतात सगळ्यांना त्रास देतात आणि यांच्या सावकारकीचा यांचे बाहेर ज्या गोष्टी चालतात हे पडद्यामागचे कलाकार म्हणून दाखवतात पण हे पडदे पुढचे कलाकार कधी तुम्ही आणताना पोलीस प्रशासनाला माझा हा प्रश्न राहील कारण की हे प्रत्येकाला जीव घेणार आज जर समोरच्या व्यक्तीला माझ्या मित्राला पस्तीस एक टाके जर दंडावर पडतात जर त्याने जर हातमध्ये घातला नसता तो कोयता असल तलवार असल ती त्याच्या मानेवर पडली असती त्याचा जर जीव गेला असता पोलीस प्रशासन जागा होणार आहे मला एक कळवण्यात यावं की यांनी माणसाचा जीव गेल्यानंतर हे ऍक्शन आहे की आज दोन महिने झाले आहेत हे दोघंही चुलते पुतणे आज रस्त्यावर फिरतायत समोरच्या जा घरी जाऊन माझ्या मित्राचे मामा लक्ष्मण घरी जाऊन त्यांना धमकी देतायत मी तुला मारून टाकल तुला बघून घेतो तुला उतलून नेतो तुला खंडणी ने मागतो मी माझे माझ्या हिशोबाने करून घेईन माझे जर पैसे दिले नाही तर तुला मी असं करल हे कुठपर्यंत चालणार यांची मुत्ते जोरी मला पोलीस प्रशासनाला आणि सर्वांना एकच कळकळीची विनंती राहील की आमच्या चेतन त्याच्या परिवारास न्याय मिळावा त्याला दोन लहान लहान लेकरे आहेत त्यांचा सात बारा दोन हजार चोवीस ला माझा मित्र चेतन निंदने याच्यावर गंभीर स्वरूपाचा या ठिकाणी हल्ला झाला होता हल्ले करून मी पूर्ववै त्याच्या मामा सोबत असणारे वाद त्यांच्या मित्रांसोबत असणारे वाद म्हणजे आरोपीला जे आरो ज्याच्यावर अटॅक झाला तर माझ्या मित्रावर चेतनवर त्याला माहितीसुद्धा नाही की त्याला मारलं का बरं तर त्यांनी जाऊन सविस्तर गुन्हा दाखल केला सगळ्या गोष्टी ज्या ज्या पोलिसांना सगळ्या गोष्टीचे या ठिकाणी त्यांनी सांगितलं कुठे काय घडलं काय नाही घडलं तो इथं कशासाठी आला होता तर तो, तो आरोपींचा त्याचा काही संबंध होता ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आज या गोष्टीला दोन ते सव्वा दोन महिने उ उलटून गेले आरोपींचा या ठिकाणी कुठंही काही आत्तापर्यंत आता पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेली नाही कुठल्या प्रकारचे या ठिकाणी तपास जो आहे तो ज्या प्रकारे व्हायला पाहिजे तो झालेला नाही आरोपी नगर शहरामध्ये सर्रास एखाद्या सामान्य व्यक्तीसारखे फिरत आहे या ठिकाणी कुठलाही त्यांना वचक जो आहे प्रशासनाचा कायद्याचा राहिलेला नाही आहे जे संबंधित जे पीडित व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या घरच्यांनी आधी देखील एक देख दोनदा पोलिसांकडे तक्रार केली की आरोपी आम्हाला दिसतात हे तुम्ही त्यांना अटक करा आमच्या जीवावर येऊ शकतो आमच्या जीवावर बीतू शकतं आमचे मुलं बाळ का आम्हाला आहे त्यांना त्रास होऊ शकतो पण कुठल्याही प्रकारची दखल आत्तापर्यंत पोलीस प्रशासने या या ठिकाणी घेतलेली नाही आहे आज दोन महिने उलटून सुद्धा आरोपी नगर शहरात सरस फिरत असून त्यांच्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई त्यांना अटक कुठल्याही प्रकारचं काही या ठिकाणी पोलिसांकडून त जे जय, आहे ते झालेले नाही आहे आज या ठिकाणी एस पी ऑफिसला निवेदन द्यायचं कारणच एवढं होतं की सदर आरोपींना लवकरात लवकर अटक करून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी अन्यथा निंदाने परिवार व बाकीचे सर्व मित्र परिवार व सर्व लोकांकडून या ठिकाणी मोठं असं आंदोलन जे आहे एस पी ऑफिस चे इथे करण्यात येईल धन्यवाद